जाळू जे धावती वर्मस्पर्शे.
आणि म्हणून तसे एकंदरीत साधू संत आहेत. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविते परोपकारे. या परोपकारासाठी त्यांचं सगळं आहे महाराज. होय. आणि परोपकारासाठी असल्यामुळं येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. काय करतात ऐका.
अहोरात्री असोनी संगती, जे साधूचा दोष न देखती, ते ते धन्य त्रिजगती, त्यात वंदिती शिवशक्र.
आणि म्हणून जे साधूच्या संगतीमध्ये असतात सदोदित, आणि त्यांचा गुणदोष मनानाने गुण पाहत नाही, गुण पाहतात परंतु दोष पाहत नाहीत, ते खरे एकंदरीत त्या पदाला पोहोचतात महाराज.
साधू संगती अर्णीश असून या न देखती गुणदोष, त्यापाशी अवतार पुरुष घ्यावया उपदेश स्वय येती.
म्हणून घ्यावया उपदेश स्वयं येते, आपोआप येतात म्हटले त्यांचा उपदेश घ्यायला बरं का. गुणदोष जे पाहत नाही त्यांच्यासाठी सगळं जग येतं. दोष पाहू लागल्यास कोण यायलाय, म्हणून गुणदोष मनानानी गुणदोष पाहू नका. कासया, तुकाराम महाराज म्हणले, कासया गुणदोष पाहू अनेकांचे, मजहून त्यांचे कायासे. कशाला बघू म्हणले मी.
अवतार मूर्ती श्री वामन, त्याशी कश्यपे उपदेशी ज्ञान. अगाध साधूचे महिमान, पूज्य सज्जन तिही लोकी.
म्हणून अगाध ते त्यांचं ज्ञान होतं, पण त्याशी उपदेशी कश्यपांनी उपदेश केला महाराज. हा किती ज्ञान आहे तेवढं ज्ञान, तसं संतजनांचं ज्ञान असते. आणि ते ज्ञान जगासाठी आहे, तुमच्यासाठी, आमच्यासाठी आहे, चांगल्यासाठी आहे. चांगल्यासाठी कार्य करा.
याची श्रीरामायणांत वशिष्ठापाशी श्री रघुनाथ विनीताता उपदेश घेत साधू संतानी पूज्य.
आणि म्हणून याच रामायणामध्ये रामचंद्र प्रभूंनी वशिष्ठांचा उपदेश घेतला ना, कसा घेतला? विनीत वृत्तीने घेतला. म्हणून ती विनीत वृत्ती तुमच्याकडे असल्याच्या नंतर काय होतंय ऐका.
जावया गुणदोष हेळ नाशी, वियोग झालिया साधुशी, त्याचा अनुताप दोष निरशी, पुढे भेटी पाशी स्वानंद.
पुढे भेटीपासी स्वानंद. त्या देवाला जाण्यासाठी, त्या देवाला भेटण्यासाठी सगळे उदित होतात. आवड आहे, भेटी लागी जीवा. होय, पंढरपूरला जाण्यासाठी सगळी आवडच आहे ना. म्हणून तसा भक्त देवाला भेटण्यासाठी उतावीळ होतो.
राम त्याजुनी मातुळी भरत, वियोगानुतापे तो सुनांत, पुढती भेटताची श्री रघुनाथ, साध्य सुख प्राप्त भरताशी.
हो, सद्य सुख प्राप्त भरतासी. राम भेटल्याच्या नंतर होय सुख सुख प्राप्त झाले. देव भेटल्याच्या नंतर मग सुखा का येऊ नये, झाले सोयरे, हा त्रिभुवन सोयरे, अशी अवस्था होते ना.
त्रिभुवन सोय.
तसं भरताना झालं.
योगाचा जो संयोग, पाप भंगे होय सुख भोग, भरत सुखी झाला सांग, निवाले सर्वांग शत्रुगुणाचे.
जे वियोग झाला होता ना ते योग गेला, आणि वियोग गेल्याच्या नंतर झाले सुख सांग. सुख झालं भरताला रामचंद्र प्रभू भेटल्याच्या नंतर, देव भेटल्याच्या नंतर, आपले भेटल्याच्या नंतर, संत भेटल्याच्या नंतर सुख होत आहे.
श्रीराम भरत आणि शत्रुघ्न एके पडिले आलिंगन, खेवा माझी सुख संपन, स्वानंद घन श्रीराम.
हो, इतका आनंद झाला. चौघही भाऊ एकत्र भेटले आणि चौघही भाऊ एकत्र भेटल्याच्या नंतर आनंदुरे आजी आनंदुरे, सभायाभ्यंतरी अवघा परमानंदुरे, असा आनंद झाला.
प्रमाण
आजही कलियुगामध्ये भावभाव जर एकत्र राहिले ना, आनंद आहे त्या कुटुंबामध्ये. पण आपण तसं करत नाहीत, वागतच नाहीत ना आपण. आणि सगळ्या रामायणाचं सार काय वागणं आहे महाराज. ऐका,
दीपी दीप्ती अनेक दीप लाविती, सकळ दीपी एकची दीपी, भरत शस्त्र गुणाय सारिती, अभिन्न स्थिती भिन्न झाले.
अभिन्न स्थिती भिन्न झाले. होय, हे एकंदरीत दिवा आहे म्हटले, आणि त्या दिवाला दुसरा दिवा वात लावली. हा, पहिला कोणता होता, नंतर आता लावलेला कोणता आहे कळतं का? नाही नाही, आगिली मागिली मागचा पुढचा काहीच कळत नाही का, एकमय होऊन जाते ती. हा, आणि म्हणून तसं एकंदरीत एकमय झाले. आणि काय केलं मग?
जे सुख झाले श्रीराम भेटी, ते सुख बोलता नये गोष्टी, एका जनार्दनी पडिली मिठी, सुख संतुष्टी श्रीराम.
नाथ महाराज म्हणतात एवढं सुख झालं बरं का, एवढं सुख झालं आणि तेवढं सुख झालं भावाभावांची भेट झाल्याच्या नंतर. तसं आजही सुख आहे, लक्ष्मींचं आगमन आहे. आणि म्हणून 31/8/2025 रोजी त्या लक्ष्मींचं पूजन होणार आहे. आपणही ते पूजन करावं आणि ते सुख घ्यावं बरं का. ह्या सुखासाठी सगळ्या कल्पना केल्या सगळ्या, आपण त्याला बीभत्स स्वरूप आणू नये. नाथ महाराजांनी आपल्या गुरुला शरण जाऊन तो आनंद कशामध्ये आहे, परमार्थामध्ये आहे, रामायणामध्ये आहे, घेत जा जरा दररोज.
भरत श्रीरामानुवाद संवादे ओसंडले परमानंद, एका जनार्दनी निजबोध कथानुवाद सुख सेवे.
हा, कथानुवाद सुखसेव्य. म्हणून नाथ महाराज म्हणतात माझ्या गुरुला शरण जाऊन परमानंद आहे रामायणामध्ये, तो आनंद घ्या. आनंदाचे डोही, आनंदाला पारावर नाही महाराज. एक एक ओळी जर तुम्ही बघितली ना, काय करते, महापातक नाशनम, तुमचे जे पाप आहे ते धुण्याचं काम करते, तुम्हाला सकारात्मकता देते. आणि सकारात्मकता येण्यासाठी हे ग्रंथ आहेत. पण आपण ग्रंथांकडे येत नाहीत, नको तेवढ्या बातम्या ऐकतो आणि डोकं आपलं विकृत करून घेतो. ऐका.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे अयोध्या कांडे एकाकार टिकिया श्रीराम भरत शत्रुघ्न संयोगे नाम पंचदोष अध्याय.
पुंडलिकावरती हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी.
वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम हरी.